नमस्कार मी पंजाब डक्का आज आहे चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे कारण की काय झालं की काल तेरा बारा तेराला देखील आमच्या परभणी जिल्ह्यात बीड जिल्ह्यात आहिल्यानगर संगमनेर तालुका त्याच्यानंतर पुणे जिल्ह्यात इकडं जामखेड कडाष्टी बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला इकडे हिंगोलीकडं झाला इकडे जालना जिल्ह्यात देखील झाला तर परत आज शेतकऱ्याचे फोन आले की मग आता हे वातावरण कधीपर्यंत राहणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छिते की राज्यामध्ये सांगायचं झालं तर आता फक्त आज चौदा आणि उद्याची पंधरा दिवस राज्यात थोडं वातावरण राहणार आहे सोळा तारखेपासून मात्र परत राज्यात थंडी मात्र पूर्वपदा येणार आहे म्हणजे सोळा जानेवारी दोन हजार सव्वीसपासून राज्यात परत थंडीला सुरुवात होणार आहे उत्तरेकडून वारे सुट्टीला परत राज्यामध्ये थंडी येणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर शेतकऱ्याचे असे फोन आले की आम्ही टरबूज खरबूज लावलेत परत काही ढगाळ वाचवून राहील का तर हे ढगाळ वातावरण टरबूज खरबूज लाव लागवडी वेलवर घ्यायसाठी चांगलं असतं म्हणून त्यांचे फोन आले तर त्यांना एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात मात्र परत एकदा ढगाळ वाचवून राहणार आहे म्हणून अंदाजला खेळायचा त्याच्यानंतर परत स्पेशल एक दिला जाईल देल मेसेज पण राज्यात मात्र जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात एकदा ढगाळ वातावरण राहणे राहणार आहे म्हणून हे देखील लक्षात द्यायचं पण राज्यात मात्र आज चौदा आणि पंधरा तारखेला म्हणजे आज चौदा जानेवारी दोन हजार सव्वीस आणि उद्या पंधरा तर दोन दिवस आणखी ढगाळ वातावरण राहणार आहे आज देखील बऱ्याच भागात तुरळक तुरळक ठिकाणी थेंब येतील सगळीकडे काही पाऊस पडणार नाही काल काय झालं की आहिल्यानगर भागात बऱ्याच ठिकाणी पुंतंबा शिर्डी राहता वैजापूर बऱ्याच ठिकाणी पाऊस झाला तसा काय आज एवढा जास्त पाऊस पडणार नाही म्हणून हा अंदाज लक्षात येता वीट उत्पादकवाल्यांचे फोन आले की हे पाऊस कधीपर्यंत आहे वीट उत्पादकांना सांगू इच्छितो की आता काही जास्त नाही आज आणि उद्या दिवसच वातावरण आहे त्याच्यानंतर परवापासून वातावरण क्लिअर होणार आहे लगेच कारखाना शेतकऱ्यांचे देखील कारखान्याच्या जे टोळीवाले त्यांचे देखील फोन आले की पावसाचं वातावरण कराणार आहे तर त्यांना सांगू इच्छितो फक्त आजच्या दिवसात थोडं ढगाळ वातावरण तुळक ठिकाणी थेंबायतं सगळीकडे काही पाऊस पडणार नाही त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही फक्त जानेवारीच्या शेवटच्या आठवड्यात एकदा परत एकदा ढगाळ वातावरण राहणार आहे म्हणून ही अंदाज लक्षात याचा त्याच्यानंतर कर्नाटकचे तंबाखू काढणारे शेतकऱ्यांना एक सांगू इच्छितो की आणि तूर काढणारे शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आज उद्याच्या दिवस तुम्ही काय करा थोडं थांबा परवा सोळा तारखेपासून परत तुम्ही खेळ करायला काही हरकत नाही म्हणून हा अंदाज सर्व शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा